शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आज चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. तुपकर यांच्या इशाऱ्यानंतर नांदेडमध्ये तुपकर यांचे कार्यकर्ते आता रस्त्यावर उतरलेले आहेत. नांदेड लातूर महामार्गावर या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्जमाफी द्या, पीक विम्याची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा, अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये शेतकरी आणि रविकांत तुपकर यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झालेत. या रास्ता रोको आंदोलनामुळे नांदेड लातूर महामार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबलेली होती.
शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी आज चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. आपण सध्या आहोत नांदेड जिल्ह्यातील लातूर नांदेड या महामार्गावर. आपण पाहू शकतो की रविकांत तुपकर यांचे जे कार्यकर्ते आहेत ते शे-, शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी जे आज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत.
रविकांत भाऊ तुपकरांचं गेले चार दिवस झालं उपोषण चालू होतं, पण त्या उपोषणाच्या कुठल्याही दखल न घेता या सरकारने केलं नाही. पण रात्री पण रात्रीच्याला पण रात्रीच्याला कुठल्याही पद्धतीने उपोषण सोडलं गेलं, पण कुठल्याही पद्धतीने आतापर्यंत या शासनाने दखल न घेता ओला दुष्काळ हा कधीही जाहीर केला नाही. पण आमची मागणी आहे की शेतकऱ्यांना सरसकट सातबारा कोरा झाला पाहिजे, या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, शंभर टक्के पीक विमा मंजूर झाला पाहिजे. या संपूर्ण मागण्यासाठी आज या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन होत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही करणार नसाल तर रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. मोठ्या संख्येनं हा शेतकरी रस्त्यावरती आलेला आहे.
Sanjay Suryavanshi, Saam T V news, Nanded.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.